चंदा रावळकर, जिल्हा युवा अधिकारी, नेहरू युवा केंद्र नांदेड. युवा कार्य व क्रीडा मंत्रालयाच्या वतीने, क्रीडा संचालनालयाच्या वतीने आपण राज्यस्तरीय इथे युवा महोत्सव आयोजित करतो आणि या युवा महोत्सवामध्ये जिल्ह्यामधले प्रत्येक फर्स्ट आणि सेकंड जे विनर होऊन ते विभागात आले, विभागातून आता ते राज्यस्तरावर आले आणि या राज्यस्तरावर जे विनर होतील ते 12 ते 15 जानेवारी स्वामी विवेकानंदांच्या जन्मदिनानिमित्त राष्ट्रीय युवा संमेलनामध्ये माननीय पंतप्रधान यांच्या उपस्थितीत तिथे कार्यक्रम संपन्न होणार आहे. भारत मंडपममध्ये 12 ते 16 हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि राज्यामधले आपले जास्तीत जास्त प्रतिभागी तिथे उपस्थित होतील अशा आम्ही नांदेडवासियांच्यातर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देऊन पुढील कार्यासाठी त्यांनी सज्ज व्हावं. नांदेडकरांनी या पर्वणीचा लाभ घ्यावा, कारण की डॉक्टर जेठवानीजी यांनी सांगितलेलं सांस्कृतिक, क्रीडा, युवा आणि सायन्स या सगळ्या गोष्टींचा मेल घेऊन त्याचबरोबर कौशल्य विकास, या पंतप्रधानांनी जे सांगितलेले पंचप्राण आहे त्या पंचप्राणयुक्त आपली ही आजची सकाळची शोभायात्रेपासून तर पूर्ण आपल्या पंचप्राणला नियुक्त असे आपल्या या राज्यस्तरीय युवा महोत्सवामध्ये सगळे इव्हेंट्स राहतील, ते सर्वांनी बघावे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि मेरा युवा भारत आणि विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रधानमंत्र्यांचे हात बळकट करावे अशी मी सर्व युवकांच्या वतीने आपल्याला आवाहन करते. धन्यवाद.
नांदेड यांच्या आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी राज्य युवा महोत्सवाचं आयोजन कुसुम सभागृह या ठिकाणी होत आहे. दिनांक 13 आणि 14 यामध्ये आज वक्तृत्व स्पर्धा, लोकनृत्य, त्याचबरोबर कथाकथन या स्पर्धेचे आयोजन होत आहे. महाराष्ट्रातील 8 विभाग या ठिकाणी सहभाग घेत आहे. 8 विभागातून 30 खेळाडू प्रत्येक विभागातनं या ठिकाणी सहभाग घेऊन आपला परफॉर्मन्स दाखवणार आहे. पुढे जानेवारीमध्ये होणाऱ्या 11 आणि 12 जानेवारीला राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचा संघ भाग घेणार आहे आणि त्या संघाची निवड या स्पर्धेच्या माध्यमातून होणार आहे. सर्व नांदेडकरवासी आणि महाराष्ट्रवासियांना सांगू इच्छितो की अतिशय चांगला आणि तुल्यबळ असलेले स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या स्पर्धा या अतिशय जोमाने होणार आहे आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन या स्पर्धेचा आनंद घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.